फायनली मी Tula Japnar Aahe या मालिकेच्या सेटवर आले आहे. खूप कंप्लेंट्स करत होता तुम्ही, त्यासाठी सॉरी आणि अ, थोडासा वेळ लागला आहे. पण आज सगळ्या अ, ज्या अभिनेत्री आहेत आपल्या खूप सुंदर नटल्या आहेत. मालिकेत विशेष भागही पाहायला मिळणार आहे. खूप स्वागत सगळ्यांचं. खूप सुंदर दिसत आहे. कसे आहात?
आम्ही एकदम मस्त.
पण सध्या अ, नुकतंच लग्न झालंय आणि आता वटपौर्णिमाचा सीन वगैरे आहे, त्याचं मी बाहेर वाण वगैरे पाहिलं तर अ, काय सध्या आम्हाला पाहायला मिळणार आहे आणि आपल्यासोबत <laughs> प्रतीक्षा सुद्धा आहे. खूप स्वागत. कशी आहे?
Thank you, thank you. कशी आहेस?
मी मजेत आहे. <laughs> पण काय आम्हाला पाहायला मिळणार आहे आता रिसेंट ट्रॅक जो अ, वटपौर्णिमा स्पेशल काय आहे?
हं. अ, काही नाही, मी यांच्यासोबत नाही आहे वटपौर्णिमेला. मी घरी बसली आहे, मुलगी आहे म्हणून, अ, घरातली मुलगी आहे. पण या तिघी साधारण काल वटपौर्णिमेचा यांनी सीन केलेला आहे. सो it's better की ते सांगतील तुम्हाला.
पण आज ती कॅमेरामध्ये दिसते का तुम्हाला, हे पहिले आम्हाला कमेंट्समधून सांगा, नाहीतर असं होईल की प्रतीक्षा दि-
नसले तरी असणार आहे.
येस.
खूप सुपर पॉवर्स सध्या आलेल्या आहेत तिच्याकडे, जे आता अ, येणाऱ्या काही एपिसोड्समध्ये रिव्हील होणार आहेत. त्यामुळे आम्ही आत्ता तुम्हाला सांगितलं तर गंमत जाईल, त्यामुळे आम्ही पूर्णपणे डिस्क्लोज नाही करत. पण खूप जास्ती ट्विस्ट्स आहेत आणि आत्ता एक महा एपिसोड होणार आहे जो लग्नावरती कम्प्लिटली फोकस असणार आहे आणि त्याच्यामध्ये तुम्हाला म्हणजे असा you know package आहे ते की ट्विस्टचं पॅकेज आहे कम्प्लिटली. त्यामुळे आम्ही आत्ता तुम्हाला रिव्हील नाही करत फार, पण कालच आम्ही वटपौर्णिमेचा एपिसोड शूट केलेला आहे आणि खूप पाऊस होता. आम्ही तीस तीन तास थांबलेलो होतो. म्हणजे आउटडोअर असलं की पाऊस असायलाच पाहिजे. तर अ, मजा आली पण काल. त्यामुळे मी, पौर्णिमा, अ, आमचं भूत, अ, <laughs> अ, मीरा, असे आम्ही चौघीजणी आम्ही होतो तिथे.
येस. पण अ, वेगवेगळ्या धाटणीच्या मालिका केल्या प्रतीक्षा आणि अ, भूत म्हणून आपल्याला घेतील किंवा असा विचार आपला केला जाईल. अ, खरं तर किती भारी वाटतंय, कारण का लीड रोल आणि इतका मेन आणि कलाकार म्हणून एक हेही ट्राय करायला मिळतंय, तर चॅलेंजिंगही थोडं आहे, पण किती भारी.
खूप छान वाटतंय गं, खूप छान. ही भूमिका माझ्या वाट्याला आली यासाठी मी कायम आभारी असेन देवाचे. आणि अ, मज्जा येते, काहीतरी वेगळं करायला मिळतंय, शिकायला मिळतंय. जसं क्रोमाचा माझा पहिलाच अनुभव होता, याआधी मी कुठल्याच अ, शूटमध्ये हे ट्राय केलं नव्हतं. सो ह्या गोष्टी शिकायला मिळत आहेत. आणि अ, भूत अ, खरं मला जेव्हा ही अ, भूमिका आली होती तेव्हा माझाही हाच प्रश्न होता, ही भूत म्हणजे रोज एकदम असं काहीतरी अ, घाबरवणारा मेकअप आणि असं काहीतरी असेल का? तर त्यांचं की नाही नाही, नॉर्मल सगळं. सो सो ती एक जराशी भीती वाटली होती, पण आता नाही. अगेन जसं जसं एक लुक दिलाय आणि जसं छान काम चाललंय, मज्जा येते.
आणि सोबत
नाही, तिने आधीच सांगितलं होतं की ती भूत सुंदर असायला हवी, दिसायला हवी, मगच मी ती सिरियल करणार आहे. त्यामुळे तिने होकार दिला त्याच्या.
इतके सिनियर ॲक्टर्स सोबत असताना अ, ती म्हणजे इतका एक्सपिरियन्स आहे, पण पौर्णिमाताई इतक्या मालिका केल्या, कॉमेडी भूमिका केल्या, थोडा विलनिश केल्या आणि पॉझिटिव्ह केल्या आणि आत्ता भूतासोबतचा
सोबत काम
भूतासोबत काम
माझं अहोभाग्य आहे की मी तिच्यावर काम करते. हा. आणि अ, ती जरी भूत असली तरी ती आमच्यातलीच आहे आणि आम्ही तिला भूत समजतच नाही. आम्हाला त्रास होतो जेव्हा सीनमध्ये आम्हाला तिला अ, ब- काय इग्नोर करायचं असतं तेव्हा, पण कारण ती दिसते तर आहेच ना आम्हाला. सो मजा येते. ही टीम खूप छान आहे, खूप पॉझिटिव्ह आहे आणि सगळे आम्ही मिळून मिसळून एकत्र मजा करत असतो.
प्रचंड.
अशी खूप मज्जा आहे. म्हणजे प्र प्रत्येक सिरियलमध्ये वेगवेगळे कॅरेक्टर्स भेटतात, वेगवेगळे अ, वेगवेगळे स्वभाव असतात, ते सगळ्यांबरोबर आपण होतो ऑटोमॅटिकली जेल.
आणि किती सहा जणी होत आपण, सहा सहा जणी होत. सो म्हणजे इतकं आमचं एक वेगळं नातं आहे ना साही जणींचं, आणि ते खूप क्वचित तुम्हाला बघायला मिळतं. आणि टचवूड म्हणजे प्रोड्युसर्स मला वाटतं तिथेच खुश असतील, म्हणजे फिफ्टी पर्सेंट तिथेच मज्जा कम्प्लीट झालं असेल त्यांचं मोटो की अरे वा ह्यांचं सहा जणींचं छान जमलंय ना, आता सिरियल छान होणार. कारण ते इंटरपर्सनल रिलेशनशिप्स पण खूप महत्त्वाचे असतात, ते रिफ्लेक्ट करतात ऑन सेट. त्यामुळे मजा येते आम्हाला, तर खूप मजा येते.
आम्ही सहा जणी त्या होतो होणार सुनच्या आणि आता या सहा जणी आहोत. सो मला सेकंड अनुभव आहे हा. ती ती पण टीम अजूनही माझी आहे. आम्ही ऑल्टरनेट महिना भेटतो सुद्धा. तसंच इथे सुद्धा आम्ही वाटेल तसं एकमेकींना काहीही बोलतो, पण कुणालाही ते मनाला लागून घेत नाही आम्ही किंवा कुणालाही वाईट वाटत नाही. सो इतकं छान बॉन्डिंग झालंय आमचं.
आणि तू होणार सूनचा विषय काढलास म्हणजे अजूनही आम्हाला वाटतं त्याचा पार्ट टू यावा आहे ना. <laughs> तुम्हाला किती वाटतं? आणि आपण ती बघत आलोय
हो हो बघत आलो आणि लकीली यांचं शूट माझ्या घराच्या इथे व्हायचं. सो मी खिडकीतून साधारण ओ यांचं हे एपिसोड वगैरे हे केलेलं आहे, बस स्टॉपचं शूट.
तेव्हा ताई तू हिला ओळखत होतीस?
नाही नाही नाही, याच्यानंतर आपण होणारच्या नंतर सिरियल केलेली. सो अजून मला
आम्ही दोन दोन हजार सोळाला होणार संपलं आणि मला वाटतं सतराला आमची सिरियल सुरू झाली. म्हणजे अ, तुझ्या वाचून करमेना नावाची आम्ही एक सिरियल करत होतो, त्यात मी तिची आई होते आणि त्या तेव्हाही नववीत होती.
ज्यात माझी आई होती. आठवी.
मग हा आठवी आठवीत होती, अजूनही लहान होती.
पण इतक्या भूमिका आपण बघत आलो आणि त्यांच्या ह्या ह्या दोघींमधला मी तुम्हा दोघींना विचारेन कोणता गुण घ्यायला आवडेल, कारण का प्रत्येकाची काम करण्याची स्टाईल वेगळी असते. आपण ऑब्झर्व करत असतो की हे कसे पाठांतर करतायत, तर कोणती क्वालिटी घ्यायला आवडेल दोघींमध्ये?
मग पौर्णिमाताईकडून तर एनर्जी आणि ती twenty four hours on to असते. तिला सगळं असं करायचं असतं. इवन ती मेकअप रूममध्ये पण ती तशीच, आपण हे करूया, आपण हे करूया, असं करूया, ते चालू असतं आणि सुचतं तिला फार. आणि हिचा जो कामनेस आहे प्रत्येक सीनमध्ये की हा हे करायचं आहे पण असं असं करूया, सेम आहे दोघींचं सेम आहे, पण विचार करण्याची पद्धत एवढी वेगळी आहे ना. सो ते दोघींकडून घ्या, म्हणजे मी आवडेल मला, प्लीज द्या. <laughs>
अ, ही ना ऑन असते, जसे ही म्हणाली.
पण जसा सीन सुरू झाला आणि जर तिचं रडण्याचं किंवा असं काही असेल, ती क्षणात क्षणात बदललेलं असतं.
हो, प्लीज त्या त्या दिवशीचा सीन.
हो, त्या दिवशी आम्ही लिटरली तिची चार वाक्य होती आणि तिने ज्या पद्धतीने ती बोलली, सगळ्यांनी टाळ्या वाजवल्यात सेटवर. ते इतकं कमाल केलं तिने.
हा, लग्नातला.
हो हो. सो ती अशी म्हणजे ॲक्शन रोल रोलिंगपर्यंत जरी ती ही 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 या झोनला असली तरी ॲक्शन नंतर ती जी काही क्विकली चेंज होते ते ते फारच ब्रिलियंट आहे. आणि शर्वरी ताई ना, अ, तिचं कॅरेक्टर पण तसं वेगळं आहे की तिला अ, ते मध्येच मांज मार्जरीशी अ, तिचं कनेक्शन, मग घरात सगळ्यांसोबत कसं खोटं खोटं पण चांगलं वागायचं आहे. सो ती जितक्या वेळ सेटवर असते, जितक्या वेळ तिचे डायलॉग्स आणि हे, ती खूप अ, त्या विचारात असते सतत. ती अशी अ, हां हां ती मग अशी हा हा हु हु एक्झॅक्टली.
म्हणजे आता नाही, मला आठवलं आता. बरेचदा आमचा जो डिरेक्टर आहे सागर खेऊर, तो मला पकडतो असं की मी अशी म्हणजे आता हॉल आमचा खूप मोठा आहे, तर एका कोपऱ्यापासून सुरुवात केली चालायला आणि मी मध्येच अशी थांबलेली असते आणि माझं काहीतरी कॅल्क्युलेशन सुरू असतं, हा सीन असा वगैरे, आणि मलाही हे लक्षात येत नाही. हे आत्ता आत्ता जास्ती सुरू झालंय माझं. म्हणजे काय करतेस तू वगैरे असं तो येऊन मला म्हणाला. तर ते ते खूप माझं चालू असतं, कारण एका सीनमधनं दुसऱ्या सीनमध्ये जर का म्हणजे काय म्हणू ते ट्रान्झिशन जे असतं ते गाठण्यासाठी ते खूप डिफिकल्ट आहे आणि ते कुठे फसलं नाही पाहिजे, तर म्हणून ते सुरू असतं सतत डोक्यात.
ही खूप फोकस्ड आहे त्या बाबतीत की विचारपूर्वक आणि अ, हिचा अनुभव असा खूप काय म्हणते, हिच्यात खूप ईज आहे आणि ही खूप फोकस्ड आहे.
येस,
सो ईज आणि फोकस घ्यायला आवडेल है ना. म्हणजे पौर्णिमा त्याचे साधारण असं शाळेमधले आपले फ्रेंड्स असतात की परीक्षेचा अभ्यास झाला का? नाही रे, नाही झालाय, पण परीक्षेमध्ये पहिले येतात, पहिले येतात.
सेम करेक्ट आहे ते, करेक्ट. आणि त्या दिवशी त्या सीनमध्ये तिचं चालू होतं, म्हणजे मास्टर होतं, तर सगळे असे होते, सगळ्यांनी कॅरेक्टर सोडलेले आणि तिने ते एवढं मनातून आणि ईजने केलं ना की आम्ही सगळ्यांनी टाळ्या वाजवल्या होत्या.
हो हो हो.
<laughs>
इतकं कौतुक, आज कौतुक सोहळाच आहे म्हणजे. पण सीनला बोलवलंय तुम्हाला आणि अ, आपण पुन्हा गप्पा मारूयाच, पण सध्या सीन कंप्लीट करणार, आता मला इकडे येऊन देणार आहे परत. Thank you so much आणि ऑल the best.